चा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेच्या, कवतुक वाटे झालिया विचाचे, नाम मंगळाचे ते गुणे, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेच्या. तुका म्हणे मुक्ती परनिले नवरी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेच्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. जयाचा जने जन्म नामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला. जयाच्या मुखे सर्वदा नाम कीर्ते, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
मस्तक हे पायावरे मस्तक हे पायावरे, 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 मस्तक हे पायावरे. वारकरी संताचा या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, प्रतिवरती पंढरपुरा, प्रतिवरती पंढरपुरा, प्रतिवरती पंढरपुरा, प्रतिवरती पंढरपुरा. या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, प्रतिवरती पंढरपुरा, प्रतिवरती पंढरपुरा, प्रतिवरती पंढरपुरा, प्रतिवरती पंढरपुरा. पंढरीचा देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पंढरीचा राया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. याजसाठी केला होता टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, गायलेला अभंग, उच्चारलेला अभंग, अखंड महाराष्ट्राचा विचार करता, अखंड विश्वाचा विचार करता, या विश्वातील एक अधिकार संपन्न संत. आबा शांत आहे का तुम्ही आता? हे कुठवर सव्वा बारा वाजता शांत आहे का? काय म्हणे? अधिकार संपन्न संत. मुळात संत म्हटलं की त्याच्यापुढं विशेषत्वाने अधिकार संपन्न हा शब्द जोडावाच लागत नाही. दादा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेवढे म्हणून संत झाले सगळेच्या सगळे संत अधिकार संपन्न. ज्याचा त्याचा अधिकार वेगळा आहे, ज्याचं त्याचं अधिष्ठान वेगळं आहे, ज्याचं त्याचं कार्यकर्तृत्व वेगळं आहे. बरं, कोणत्या संतांचं काम कमी, कोणत्या संतांचं काम जास्त, ज्याचे त्याला ज्याच्या त्याच्या परीने अभिमान आहे. तात्या, तुम्ही आता गावातून आलाय का घरून आलाय? आता येताना घरून आला ना? आता आता फक्त एक सोपा प्रश्न विचारतो, येताना असं गावातून आला का मधून होळ डॉक्टरच्या तिथून निघाला? मधून निघाला? मी प्रत्येक संतांचा अधिकार सांगतो आणि मला अधिकार सांगत असताना अतिशय सोपं सांगा. कॅनलपासून अलीकडे आला तुम्ही, हे की नाही? जिथं टॉवर आहे तिथं ऊस तोडायला आलेल्या कामगारांनी त्यांच्या त्यांच्या छावण्या घातल्या, त्यांचे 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 पाल आहेत तिथं. तुम्ही तिथं बघितलं का येताना एका गोष्टीचं निरीक्षण केलं का बरं? काय, रस्त्याच्या उजव्या बाजूला त्यांनी एक बोर्ड लावलाय. आता दादा कुणी कोणत्या नजरेनं बघितलं मला माहीत नाही, पण जाता जाता आवर्जून बघा ही गोष्ट. तिथं त्यांची त्यांची त्यांनी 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 एक बोर्ड लावला आहे आणि त्याच्यावरती सेवालाल महाराजांच्या जयंतीचा त्यांनी दोनशे शहाऐंशीवी जयंती ना, त्याचा त्यांनी उल्लेख केला आहे. म्हणजे मी सोपं सांगू का, ए आज ती लोक परक्या मुलकामध्ये ऊस तोडायला आहेत, पण सेवालाल महाराजांच्या बद्दल त्यांच्या मनात असणारा आदरभाव तसोबर सुद्धा कमी झाला नाही. गळ्यामध्ये गळ्यामध्ये पंढरीश पांडुरंग परमात्म्याची माळ घालून पंढरीच्या पांडुरंगाच्या वाटेवरती चालून खांद्यावरती पताका घेऊन चालणाऱ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये ज्ञानोबारायांबद्दल जेवढा आदर आहे तेवढाच आदर सेवालाल महाराजांच्या बद्दल त्या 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 ऊस तोडणाऱ्या कामगारांच्या मनात आहे. कोणताही संत कधी लहान नसतो, कोणताही संत कधी मोठा नसतो. ज्याचं त्याचं कार्य करतो तो ज्याच्या त्याच्या जागेवरती बरोबर असतं. पाटील सर, तुमचा माझ्यापेक्षा साहित्याचा अभ्यास जास्त आहे. तुम्ही मराठी हा विषय बरेच वर्ष झालं शिकवताय, मला जाणीवपूर्वक सांगू द्या, कोणतंही व्यक्तिमत्व हे ज्या त्या काळानं जन्माला घातलेलं अपत्य असतं, त्या परिस्थितीनं जन्माला घातलेलं अपत्य असतं. ज्ञानोबाराय, ज्ञानोबारायांच्या जागेवरती थोर आहेत. ज्ञान ज्ञानोबारायानंतर शांतीब्रह्म नाथबाबा त्यांच्या जागेवरती थोर आहेत. नामदेवराय त्यांच्या जागेवरती थोर आहेत. आणि याच थोरा मोठ्यांच्या यादीमध्ये आणखी एक नाव टाका, जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या त्यांच्या जागेवरती प्रचंड थोर आहेत. या संत साहित्यातल्या थोर परंपरेतले वैराग्य संपन्न संत जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये आयुष्यभर जो परमार्थ केला त्या परमार्थाचं आम्हाला काय फळ मिळालं याचं वर्णन करतात. तुम्ही शांत ऐकणारी माणसं आहे म्हणून मी जाणीवपूर्वक बोलतो. तुकोबारायांच्या मुखातली भाषा आहे, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आम्ही आमच्या आयुष्यामध्ये जो अट्टहास केला तो अट्टहास याच्यासाठी केला, आमच्या आयुष्यातला शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी आम्ही अट्टहास केला. आम्ही सोपा प्रश्न विचारला, तुकोबा तुम्ही अट्टहास केला म्हणता खरं, पण पण आमच्या मनाला एक शंका आहे. काय काय शंका आहे? शंका अशी आहे, तुम्हीच सांगा, अट्टहास केल्यावर माणसाची परिस्थिती आहे याच्यापेक्षा सुधारली पाहिजे का आहे याच्यापेक्षा बिघडली पाहिजे? काय पाटील, काय मत आहे तुमचं? अट्टहास केल्यावर जे सुधारलं पाहिजे का आहे याच्यापेक्षा बिघडलं पाहिजे? तुकोबा तुम्ही जर अट्टहास केला म्हणता तर तुमचं चरित्र आम्ही वाचलं, तुमच्या चरित्राचा आम्ही अभ्यास केला. जगद्गुरु तुकोबाराय, तुमच्या चरित्राचा अभ्यास केल्यानंतर आमच्या एक गोष्ट लक्षात आली, तुमच्या बाप जाद्याच्या घरी पाचशे सत्तावीस एकर जमीन होती, दिवाणजी होती, महाजनी होती, सावकारकी होती. या या तिन्ही पदांचा तुम्हाला त्याग करावा लागला. त्यापेक्षा एक वेळ तुमच्यावरती अशी आली, आई मेली, बाप मेला, बायको मेली, पोटचा पोरगा टाचा घासून मेला, दावणीचा बैल वैरणे वाचून मेला. त्या काळात मेले असतील यात काय नवल आहे तुकोबाराय. तुमच्या अभंगावरती कीर्तन करणाऱ्या कीर्तनकारांनी मोठमोठाल्या गाड्या घेतल्या आणि तुमच्या वंशजाला दोन पैशासाठी परवा दिवशी आत्महत्या करावी. काय अट्टाहास केला म्हणून? कसला अट्टाहास केला तुकोबा? अहो पाचशे सत्तावीस एकर जमिनीचे मालक होता तुम्ही, पण एका वेळेला घरात खायला अन्न राहिलं नाही, एका वेळेला दावणीच्या बैलाला वैरण राहिली नाही. अट्टहास करून तुम्ही काय साध्य केलं तुकोबा? ए सोप्पा एका गड्या, आम्ही जर तुकोबाराय तुम्हाला गरीब म्हणलं तर तुम्हाला सहन व्हायचं नाही.
अजून सांगतो अण्णा, अण्णा मागं बघू नका, मी तुमच्याबरोबर बोलतोय, ऐका. आपल्याला गरीब म्हणलेलं चालूला कुणालाच सहन होई नाही. ज्याची त्याची धडपड दादा आहे तसं समाजाला दाखवण्यासाठी आहे का आहे त्याच्यापेक्षा जास्त समाजाला दाखवण्यासाठी धडपड आहे. मला माझे दोनच अभंग पाठ आहेत, पण मला वाटतं मला सुप्रसिद्ध कीर्तनकार म्हणावं असं. म्हणजे हे हे भाऊ आपलं मी माझे माझ्यावर डबावत कोणा घ्या वाटाय त्याच्यापेक्षा आपला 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 माझा माझा माझं सोपं आहे. काय ऐका ना, ऐका. आज धडपड ज्याची त्याची आपल्या जवळ आहे, याच्यापेक्षा समाजाने आपल्याला मोठं म्हणावं याच्यासाठी आपली धडपड आहे. भाऊ फक्त एक वाक्य शांत ऐका, सुखात राहायला जास्त खर्च येत नाही. जाणीवपूर्वक ऐका, सुखात राहण्यासाठी जास्त खर्च येत नाही. मी लय सुखात आहे हे शेजाऱ्याला दाखवायला जास्त खर्च येत आहे. म्हणजे आमचा चालूचा निम्मा खर्च दिखाव्यासाठीच चाललाय, आमचा चालूचा निम्मा खर्च दाखवण्यासाठी चाललाय. मी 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 सोपं बोलतो, मी सोपं बोलतो माऊली बुवा, वारकऱ्यासारखं दिसावं का वारकऱ्यासारखं असावं? अजून सोपं बोलतो, श्रीमंत दिसावं का श्रीमंत असावं? एखाद्याच्या अंगावरचं सोनं बघून लगेच बोलू नका. माझं वाक्य शांत आहे का? ए ज्याची श्रीमंती नवीन आहे ती माणसं चालूला जास्त दिखावा करतायत. खानदानी श्रीमंताला दिखाव्याची गरज पडत नाही. ज्ञान असू द्या नाही तर धन असू द्या, दाखवावं लागत असेल तर समजायचं आपल्याकडे कमी आहे. हे ते- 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 कुठली बी गोष्ट असू द्या, मग सर हे वाक्य तुम्ही कुठेही वापरा. ज्ञान असू द्या नाही तर धन असू द्या, जगाला दाखवावं लागलं की समजायचं आपल्याकडे त्याची कमतरता आहे, आपल्याकडे ते कमी आहे. न दाखवता समाजाला त्याची जाण राहिली मग म्हणायचं त्या गोष्टीची आपल्याकडे विपुलता आहे. जाणीवपूर्वक ऐका तुकोबा, आम्ही तुम्हाला गरीब म्हणलं तर तुम्हाला सहन व्हायचं नाही, पण तुमच्या गरिबीची तुम्ही स्वतः प्रचिती दिली, तुम्ही कबुली दिली. तुम्ही म्हणला आम्ही सदैव सुडके, जवळ येता चोर धाके, जाऊ पुरती भिके कुत्री घर राखेती. अहो एक वेळ अशी आली तुमच्या घरात खायला अन्न राहिलं नाही, तुम्ही म्हणता अट्टहास केला, तुम्ही म्हणता अट्टहास केला, अट्टहास केला, अट्टहास करून तुम्ही साध्य काय केलं? तुकोबांचं स्वच्छ मत होतं लेकरांनो, मी माझ्या आयुष्यात जो अट्टहास केला तो शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी केला, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. बरं, ज्याच्यासाठी तुम्ही अट्टहास केला ते तुम्हाला साध्य झालं का? झालं तर म्हणे आता निश्चिंतीने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. आता कोणती तृष्णा राहिली नाही, आता कोणती तहान राहिली नाही, आता कोणती अपेक्षा राहिली नाही. कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. आता काही राहिलं नाही. आता सगळ्या पोरांची मोठमोठाली घरं झाली, पोटापुरती सगळ्यांजवळ जमीन झाली. ए कधीतरी कधीतरी बकऱ्यांच्या पाठीमागं फिरत असताना बकऱ्यांच्या पाठीमागं फिरत असताना आई मोरजाईकडे बघून डोळ्याला आलेलं पाणी आणि त्या मोरजाई मातेला केलेली विनंती होती, आई माझ्या पोराबाळांना फक्त पोटाला पोटभर खायला मिळू दे, ह्या मोराची सारख्या नगरीमध्ये माझ्या पोरांना कुठंतरी का होईना पण पाय ठेवण्यापुरती जमीन मिळू दे. माझं वाक्य तुम्हाला पटेल नाही तर नाही पटेल, माझा मोरजाई मातेवरती एवढा विश्वास आहे, कष्ट करणाऱ्याच्या पाठीशी ती नेहमी उभा राहते, हे तिचा नियम आहे. हे हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. शेवटी शेवटी काय अपेक्षा होती भाऊंची? एवढीच अपेक्षा होती, माझ्या पोराबाळांच्या आयुष्याचं कल्याण व्हावं. आता हे सगळं बघून त्यांनी देह ठेवला. आयुष्याच्या अंतकाळाला भावना एवढीच झाली, आता निश्चिंतीने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. ए एका कर्तृत्ववान पुरुषाचा बाप होण्याचं सौभाग्य सन्मान्य डॉक्टर साहेबांनी भाऊच्या पदरात घातलं. प्रत्येक गोष्टीचं कौतुक वाटावं असं कार्यकर्तृत्व करून दाखवलं. कौतुक वाटे झाले या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. तुकोबाराय सांगतात, आम्ही आमच्या आयुष्यामध्ये असं जगलो जेणेकरून आमची आम्हाला कौतुक वाटेल. गणिबुवा सोप्पा आहे का? ए बहुतेक जगत असताना आपल्या जगण्याचं समाजाला जास्त कौतुक वाटावं ह्या भोळ्या अपेक्षेने कधीच जगू नका. माझं अतिशय स्वच्छ मत आहे तात्या, तुम्ही काही करा, काही माणसं तुम्हाला चांगलंच म्हणणार आहेत, आणि तुम्ही काही करा, काही माणसं तुम्हाला वाईटच म्हणणार आहेत. बरं, आपण वाईट वाटून घ्यायची काय गरज आहे? रामाला नावं ठेवली होती दुनियेने, नाही ठेवली? त्यांनी तपली कळवंडी करून बायको आणली, घरात ठेवावं लागली का सोडून द्यावी लागली? हे तर या सीतामाईच्या डोंगरावच आणून सोडली फलटण तालुक्यात, अशी तरी काय लांब सोडली होती. जी ज्यावेळेस प्रभू रामचंद्राने सीतेला आणून सोडलं, जंगलात आणून सोडलं, जंगल लांब कुठं नाही, इथं इथं फलटण तालुक्यातल्या सीतामाईचा डोंगर आहे, इथंच आणून सोडलं त्याने. शेवटी जर रामाला दुनिया चांगली म्हटली नसेल, रामाला दुनियेतली सगळी माणसं चांगली म्हणली, तुम्ही आम्ही काय अपेक्षा करावी? तसं तसं नाराज बी होऊ नका, दुनिया सुद्धा तुम्हाला चांगलं म्हणणार आहे. एक दिवस असा उजडणार आहे, तुमची वैरी तुम्हाला चांगलं म्हणणार आहेत, तुमच्या घरातले तुम्हाला चांगलं म्हणणार आहेत, तुमचे भावभावके तुम्हाला चांगलं म्हणणार आहे, तुमचे स्वैरे तुम्हाला चांगलं म्हणणार आहेत. ए ज्याच्याबरोबर तुमचं भांडण आहे ती माणसं सुद्धा तुम्हाला चांगलं च म्हणणार आहेत. फक्त एकच अडचण आहे, ज्या दिवशी सगळे तुम्हाला चांगलं म्हणणार आहेत त्या दिवशी आपल्या नाकात कापूस असणार आहे. ही अडचण आहे. कारण या महाराष्ट्राचा नियम असा आहे, जिवंतपणी कोणाला चांगलं म्हणायचं नाही. बहुतेक पद्मश्री सिंधुताई सपकाळांचं असं वाक्य आहे, या महाराष्ट्रा या महाराष्ट्रामध्ये मोठं होण्यासाठी मरावंच लागतं. जिवंतपणे हा महाराष्ट्र कोणाला मोठं म्हणत नाही. तुकोबा तुम्ही कौतुक वाटेल असं जगला. तुकोबा सांगतात थांबा थांबा थांबा, घाई करू नका, मी समाजाला कौतुक वाटेल असं नाही जगलो, मी माझ्या विटेवरच्या मालकाला कौतुक वाटेल असं जगलो. मग त्याच्यासाठी तुम्ही केलं काय? एकांतात असताना समाजाने स्त्री पाठवली होती, पण आलेल्या स्त्रीतली बाई दिसावी अशी समाजाची अपेक्षा होती. ए छत्रपती शिवाजीराजांच्या समकालीन असणारे तुकोबाराय बहुतेक त्या काळामध्ये समोर असलेल्या स्त्रीमध्ये बाई न बघता समोर आलेल्या स्त्रीमध्ये आई बघायची प्रथा होती. जायो तू माझे न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. तुकोबाराय सांगतात माझी मला कौतुक वाटलं. अजून हो कीर्तनाला उभा राहिले आणि गळ्यामध्ये विणा अडकवला, हातामध्ये चिपळ्या घेतल्या, रामकृष्णारीचं भजन झालं आणि तुकोबा अभंग गायला सुरुवात करणार तोपर्यंत तुकोबारायांनी सर्वदूर सगळ्यांकडे बघितलं आणि सगळ्यांकडे बघून तुकोबांच्या मनाला प्रश्न निर्माण झाला. अरे म्हणे ते मंबाजी नाहीत का आले? म्हणले नाही, ते तुमचं कीर्तन असल्यावर नाही ते. हो थांबा, ते मंबाजी नाहीत का आले? हो येतील कसे? दुपारी त्यांनी तुम्हाला बोराटीच्या काट्यानं मारलंय आणि संध्याकाळी ते तुमच्या दारात तुमच्या कीर्तनाला येतील कसे? काय काय प्रेम होतं कुणास ठाऊक. ए तुकोबांनी चालू कीर्तनात भजन करायला लावलं आणि स्वतः मंबाजीच्या दारात जाऊन उभा राहिले. कशाचं कौतुक वाटलं? हाक मारली, मंबाजी! आवाज ओळखीचा वाटला नाही, तुकाराम बुवासारखाच आवाज वाटला, पण गणुबुवा ज्याला दुपारी बोराटीच्या काट्यानं मारलं तो संध्याकाळी माझ्या दारात येईलच कसा? अहो, भावाच्या पोरीच्या लग्नात दोन नंबरला पत्रिकेत नाव होतं म्हणून आपल्यासारखे बरेच पापी लग्नाला गेले नव्हते. आपण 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 काय ऐकायचं असलं? दारात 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 तुकोबरायासारखा आवाज येतो, पण माझ्या दारात तुकोबाराय येतील कसे? पण कुणीतरी आलंय म्हटल्यानंतर दारात आलं पाहिजे. तात्या ऐकण्यासारखं मंबाजी दारात आले. दारात आल्यानंतर मंबाजीनं तुकोबरायांकडे बघितलं. शांत मुद्रेनं तुकोबाराय उभा होते. तुकोबाराय तेवढ्याच शांत मुद्रेने उभा आहेत. मंबाजीने विचारावं, अहो दुपारी मी तुम्हाला बोराटीच्या काट्यानं मारलं, संध्याकाळी तुम्ही माझ्या दारात आलाच कसे? तेव्हा तेव्हा मंबाजीकडे बघून तुकोबरायांनी उत्तर द्यावं. मंबाजीकडे बघून तुकोबरायांनी उत्तर द्यावं, मंबाजी अहो दुपारी मारणारा तुमचा हात होता, मार खाणारी माझी पाटाण होती, आपल्या दोघाचा त्यात काय संबंध आहे? आपण का म्हणून वैर करायचं? आणि आणि अतिशय जबाबदारीनं वाक्य बोलतो, ए आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांवरती सुद्धा ज्या दिवशी तुम्हाला प्रेम करता आलं त्या दिवशी तुम्ही खरे वारकरी झाला, एवढं मात्र निश्चित आहे. त्या दिवशी तुम्ही खरे वारकरी झाला. ए मंबाजी बुवांकडे बघितलं, मंबाजी बुवाला सांगितलं, मंबाजी अहो आपला काय संबंध आहे? आणि त्यातही मला मारून जर तुमचा हात दुखत असेल तर द्या ते तेलाची वाटी, देतो चोळून तुमचा हात. जिने दुपारी बोराटीच्या काट्यानं मारलं होतं तुकोबरायांनी त्याचा हात चोळायला सुरुवात केली. दादा, प्रेम ही अशी भाषा आहे मुक्याला सुद्धा बोलता येते. प्रेम ही अशी भाषा आहे बहिऱ्याला सुद्धा ऐकू येते. प्रेम ही अशी भाषा आहे आंधळ्याला सुद्धा दिसू शकते. मी सोप्पं बोलतो गड्या, या जगातली सगळ्यात पवित्र भावना प्रेम आहे. ज्या दिवशी माणसाच्या अंतकरणातलं प्रेम जागं झालं त्या दिवशी माणूस दुनियाभरावर राज्य करू शकतो. दुसरं काय आहे? ए मंबाजीच्या हाताला हात लावला आणि ज्यानं मारलं त्याचा हात चोळत असताना मंबाजीच्या डोळ्यातनं खळकन पाणी. तुकोबा, माणसाच्या मनात एवढा मोठेपणा असूच शकत नाही हो. खरं सांगा तुकोबा, तुम्ही आहात तरी कोण? तेव्हा तुकोबांनी उत्तर द्यावं, मी कोण ते मला विचारू नका. नोहे तुका म्हणे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा. माझ्या विटेवरच्या मालकाला माझी ओळख विचारा. जाणीवपूर्वक ऐका गड्या, समाजानं समाजानं पाठवलेल्या स्त्रीमधले आई दिसली, आमच्या मला कौतुक वाटलं. मंबाजी बुवाचे हात चोळून दिले, आमच्या आम्हाला कौतुक वाटलं. छत्रपती शिवाजीराजांनी दिलेलं साडे एकोणचाळीस किलो सोनं जसंच्या तसं माघारी दिलं, आमच्या आम्हाला कौतुक वाटलं. कौतुक वाटे झाले या वेचाचे, नाम मंगळाचे ते गुणे. ते ते कौतुक वगैरे ते नका सांगू बुवा.
सोप्पं सांगा, ज्या मुक्तीसाठी तुम्ही आम्ही सगळेजण भक्ती करतो ती मुक्ती तुम्हाला मिळाली का? विटेवरच्या मालकाच्या समोर तुकोबाराय उभा राहिले. तुकोबारायांच्या उजव्या बाजूला जगाच्या बापानं मुक्ती ठेवली होती, तुकोबारायांच्या डाव्या बाजूला जगाच्या बापानं जन्म ठेवला होता. तुकोबारायांना सांगितलं होतं पाहिजे त्याला स्पर्श करा. तुकोबांनी का कुणाष्टो पण मुक्तीचा स्वीकार नाही केला. तुकोबारायांनी जन्माचा स्वीकार केला. थोडं थोडं सोपं आहे का? सोपं आहे का? शांत आहे का? समोर बसलेले सगळे आहे का? मुक्ती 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 आजपर्यंत तात्या वर्ष श्राद्धाच्या कीर्तनाला गेलं दादा, कुठंही गेलं तरी मुक्ती हा शब्द तुम्हाला अनंत वेळा ऐकायला मिळाला. मुक्ती म्हणजे काय? काय असतंय मुक्ती म्हणजे? काही नाही. जन्म मरणाच्या या फेऱ्यात पुन्हा कधीच न अडकणं याचं नाव मुक्ती. त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. पुन्हा जन्माला यायचं नाही, पुन्हा मरायचं नाही. थोडं सोपं, भगवंत स्वरूपाशी एकनिष्ठ होणं, भगवंतापर्यंत जाऊन पोहोचणं. नदी एकदा समुद्राला जाऊन पोहोचली की नदीचं नदी पण शिल्लक राहत नाही, नदी समुद्रच होऊन जाते. तसं एकदा या जीवाची अपेक्षा, या जीवाची वृत्ती त्या देवाबरोबर एकनिष्ठ झाली की त्याला मुक्ती म्हणायचं. बर, मग तुकोबारायांनी या मुक्तीचा आनंद घ्यायला पाहिजे होता, तुकोबारायांनी मुक्तीचा स्वीकार करायला पाहिजे होता, तुकोबारायांनी मुक्ती स्वीकारायला पाहिजे होती. पण तुकोबाराय देवाला म्हणले, देवा तुझी ती मुक्ती नको, न लगे मुक्ती धनसंपदा, संत संग देई सदा. त्याच्यापेक्षा सोपं देवा, तुझी मुक्ती देण्यापेक्षा मला तू पुन्हा जन्माला घाल. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, मोक्षपद केले तुच्छ या कारणे, आम्हा जन्म घेणे युगायुगे, घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधवया. ऐका, मुक्तीचं एवढं पवित्र क्षेत्र सोडून तुकोबाराय पुन्हा देवाकडं जन्मच मागतायत. काहीतरी कारण असेल की हो त्याला? नाही, विनाकारण नाही. सोपं विचारतो, सोपं सांगा, माणसाने गुळासारखं असावं का मुंगळ्यासारखं? हे माझ्याकडे बघताना अशी तो कणकेसहित उक्त घेतलं ना, आम्हाला विचारतो काय? नाही नाही, पण मी अतिशय सोपं विचारलंय. काय म्हणला बुवा, माणसाने गुळासारखं असावं का सोळा सोळासारखं? नाही, थांबा, हे मध्येच आठव. माणसाने गुळासारखं असावं का मुंगळ्यासारखं?
पाटील सर, बऱ्याच जणांची भावना अशी आहे, माणसाने गुळासारखं गोड असावं. फक्त मी सांगतो, तुम्ही ऐका. ए, गुळाच्या गोडीचा जास्त फायदा गुळाला का मुंगळ्याला? गुळ कुणासाठी गोड आहे? गुळ गुळासाठी गोड आहे का गुळ मुंगळ्यासाठी गोड आहे? ए, देवाच्या सुखाचा फायदा देवाला नाही, देवाजवळच्या सुखाचा फायदा घेण्यासाठी जीवाला भक्तच व्हावं लागतं. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. तुझ्या त्या मुक्तीचा आम्हाला काडी मात्र उपयोग नाही, त्याच्यापेक्षा पुन्हा पुन्हा आम्हाला जन्मच घाल. फक्त एक आहे, जन्म देताना हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी, मनसी काही मागा हेच देगा पांडुरंगा. देवा आम्हाला पुन्हा पुन्हा वारकरी कर. पण माझ्या त्या काळ्या देवाचा नियम असा आहे, माझ्या विटेवरच्या मालकाचा नियम असा आहे, माझा काळा देव भिकाऱ्याला देत नाही आणि अधिकाऱ्याला दिल्याशिवाय राहत नाही. माझा काळा देव भिकाऱ्याला देत नाही आणि वारकऱ्याला दिल्याशिवाय राहत नाही. बऱ्याच जणांनी मुक्ती मागितली, त्यांना जगाच्या बापाने मुक्ती दिली नाही. च्या उलट तुकोबाराय मुक्ती नको म्हणत होते. तुकोबारायांना घेऊन जगाचा बाप वैकुंठाला गेला. जी मुक्ती तुकोबाराय नको म्हणत होते त्या मुक्तीबरोबर तुकोबारायांचा विवाह झाला. ती मुक्ती तुकोबारायांची दासी झाली, ती मुक्ती तुकोबारायांची बायको झाली, ती मुक्ती तुकोबारायांची नवरी झाली. तुका म्हणे मुक्ती परणी.